नमस्कार भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. बघूया एक छोटीशी जाहिरात.
क्या आपके मकान की छत टपक रही है? बारिश में हर बार यही परेशानी? अब और नहीं। IBL acrylic chemicals लेकर आया है छत टपकाव बंद करने का पक्का और असरदार सॉल्यूशन।
बातमी कुठलीही असो, आम्ही निडर निपक्षतेने दाखवितो. चला बघूया आजची महत्त्वाची बातमी काय आहे.
समाज कल्याण कार्यालय परिसरात पोर्टेबल टॉयलेटचा वाद. समाज कल्याण आयुक्तांचे मनपाला पत्र. समाज कल्याण कार्यालयात लावू नका, वंचितनंही केलं समर्थन. खासदार बर्वे यांचाही विरोध. आमदार नितीन राऊत यांनी मात्र केली मनपाची पाठराखण. त्यांनी व्हिडिओ करण्यासही केली मनाई. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या पार्श्वभूमीवर टॉयलेट व्यवस्था वादात अधिकारी, काँग्रेस आमदार, खासदार आणि कार्यकर्त्यांमध्ये ही मतभेद. नागपूरच्या पवित्र दीक्षाभूमी येथे 2 ऑक्टोबर रोजी होणाऱ्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या भव्य सोहळ्यासाठी लाखो बौद्ध उपासक येणार आहेत. या पार्श्वभूमीवर नागपूर महानगरपालिकेकडून पोर्टेबल टॉयलेटची व्यवस्था करण्यात आली. मात्र या व्यवस्थेवर आता वाद निर्माण झाला असून धार्मिक स्थळाची पवित्रता आणि नियोजनातील विसंगती यावरून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहे. या प्रकरणात समाज कल्याण उपायुक्त श्री कुलकर्णी यांनी मनपा आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी यांना पत्र पाठवून स्पष्ट केले की समाज कल्याणच्या कार्यालयाच्या ठिकाणी पोर्टेबल टॉयलेट बसवण्यासाठी जागा पुरेशी नाही, त्यामुळे भाविकांना अडचणी निर्माण होण्याची शक्यता आहे. या मुद्द्यावर वंचित बहुजन आघाडीचे प्रसिद्धी प्रमुख सिद्धांत पटेल यांनी उघडपणे प्रशासनाला समजावून भाविकांची बाजू घेतली. त्यांनी अशा प्रकारचं नियोजन चुकीचं असून अधिकारी आणि लोकप्रतिनिधींनी याकडे गांभीर्याने पाहावं असे सांगत उत्तर नागपूरचे आमदार डॉक्टर नितीन राऊत मनपा प्रशासन आणि संबंधित अधिकाऱ्यांचे लक्ष वेधून घेतले. आमदार डॉक्टर नितीन राऊत घटनास्थळी पोहोचले आणि टॉयलेटच्या व्यवस्थेचं समर्थन करत लाखोंच्या गर्दीमध्ये स्वच्छतेसाठी ही सोय आवश्यक आहे, मात्र टॉयलेट कुठं बसवले जात आहेत हे पाहणं महत्त्वाचं आहे असे मत डॉक्टर नितीन राऊत यांनी मांडले. दरम्यान रामटेकचे आमदार shamkumarbarve यांनी या व्यवस्थेचा तीव्र विरोध करत दीक्षाभूमीच्या पवित्र परिसरात अशा सुविधा बसवणं गैर आहे असे सांगत तत्काळ टॉयलेट हटवण्याचे निर्देश दिले.
गेली अनेक वर्षापासून समाज कल्याण कार्यालय परिसरात मोठमोठे कार्यक्रम होतात, पण या ठिकाणी टॉयलेट बसवल्या जात नाही. मात्र यावर्षी का बसवण्यात आले असा सवाल सामाजिक कार्यकर्ते अनिकेत कुतरमानी यांनी प्रशासनाला केला. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या तयारीत टॉयलेट व्यवस्थेवरून उभा राहिलेला वाद अधिकच गहिरा होत आहे. अधिकारी, राजकीय नेते आणि सामाजिक संघटना यांच्यात मतभेद असूनही अंतिम हेतू एकच आहे की दीक्षाभूमीवर येणाऱ्या उपासक उपासिकांची गैरसोय टाळणे आणि त्यांना सुविधा देणे हे प्रशासनाचं काम आहे. प्रशासनाने यावर गंभीरतेने लक्ष देऊन दीक्षाभूमीवर येणाऱ्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये, पाण्यापासून तर ते आरोग्यापर्यंतची सोय जी आहे प्रशासनाने करावी. एकीकडे सरकार कुंभमेळ्यावर लाखो करोडो रुपये खर्च करतात, मग दीक्षाभूमीवर होणाऱ्या सोहळ्यामध्ये का खर्च करत नाही असा सवालही बौद्ध बांधवांनी प्रशासनाला केलेला आहे. WH news bureau report, Nagpur. ऐकूया रामटेकचे खासदार shamkumarbarve काय म्हणाले.
मागील 4-5 दिवसापासनं विविध आंबेडकरी चळवळीच्या मला कॉल्स आले. खूप काही विनंती त्यांनी केली की आमच्या सामाजिक न्याय भवनामध्ये इथं महानगरपालिकेने टॉयलेट्स, मोबाईल टॉयलेट्स इथं स्थापित करत आहे. त्यामुळे इथं आमच्या दरवर्षीप्रमाणे इथं सर्व आंबेडकरी जे अनुयायी इथं 10 लाखापेक्षा जास्त लोक पूर्ण महाराष्ट्रातून, पूर्ण भारतातून इथं येतात आणि त्यांची सुविधा इथं सामाजिक न्याय विभागामध्ये झोपण्याची आणि जेवणाची आणि सर्व व्यवस्था इथं सामाजिक न्याय विभाग करतो आणि त्यांना सर्व आम्ही सुखसुविधा दरवर्षी देत असतो. पण ही मोबाईल टॉयलेटमुळे व्यवस्था आमची आली ते जी दरवर्षीची होती ते कुठेतरी विखुरण्यात आली आणि त्याबद्दल त्यांची भावना दुखावत होती. तो विषय घेऊन आम्ही काल जिल्ह्याचे पालकमंत्री यांना विषय सांगितला, त्यांनी कमिशनरला सांगितलं आणि आज इथं बैठक झाली आणि तो विषय मार्गी निघाला. कमिशनर साहेबा, NMC commissioner साहेबांना आम्ही समजून सांगितलं की आमच्या भावनेशी जुळलेला हा विभाग आहे, ही जागा तुम्ही जसं समजून राहिले का फक्त एक ऑफिस आहे, ते हे ऑफिस नाही तर आमच्याकरिता हा श्रद्धास्थान आहे आणि इथं टॉयलेट्स ठेवणं हे आम्हाला योग्य वाटत नाही. ते त्यांच्या लक्षात आणून दिलं आणि आता त्यांनी निर्णय घेतलेला आहे की इथून आम्ही त्यांना शिफ्ट करून दुसऱ्या ठिकाणी ठेवणार आहे, जेणेकरून दरवर्षीप्रमाणे जे कार्यक्रम ह्या सामाजिक न्याय विभागामध्ये अंतर्गत पटांगणामध्ये होत होते तसेच कार्यक्रम आम्ही ह्या वर्षीही करू. आणखी त्याला कसं चांगलं करता येईल त्याकरता आम्ही इथल्या डेप्युटी कमिशनर आणि असिस्टंट कमिशनर यांना पण सूचना केलेल्या आहे की इथं आणखी सुविधा करा, जेणेकरून सामाजिक न्याय विभागाची चांगली बाब ही महाराष्ट्रामध्ये गेल्या पाहिजे की इथं चांगली व्यवस्था होते. एवढंच आज ह्या प्रसंगी आम्ही सांगतो.
हो, धम्मचक्र प्रवर्तन दिवस जे आहे ते 4 आता 6 दिवसात आहे. मात्र दीक्षाभूमीची अवस्था अत्यंत खराब झालेली आहे.
ते सर्व आम्ही आता त्याच विषयावर बोललो. आता पण आम्ही डॉक्टर nitinraut साहेब पण माझ्यासोबत होते, ते सर्व आम्ही पाहणी केलेली आहे आणि त्याच्यात जे जे त्रुटी आहे ते सर्व आम्ही NMC कमिशनरला सांगितलेलं आहे, सर्व सूचना केलेल्या आहे. निश्चितच वेळेच्या आतमध्ये सर्व सुविधा आम्ही त्या दरवर्षीप्रमाणे उपलब्ध करून देऊ.
पोर्टेबल टॉयलेटची पाहणी करण्यासाठी महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी साहेब, समाज कल्याणचे उपायुक्त कुलकर्णी साहेब, आमदार डॉक्टर nitinraut साहेब आणि रामटेकचे खासदार shamkumarbarve साहेब या ठिकाणी आलेले आहे. ते तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओ जी आहे चर्चेचा, मनाई केली असतानाही तो व्हिडिओ आम्ही जनतेपर्यंत पोहोचला पाहिजे, नेमकं काय चर्चा होते म्हणून तो व्हिडिओ केलेला आहे. तर संपूर्ण व्हिडिओ तुम्ही ऐका.
थांबतात तर ते ह्या पेंडॉलमध्ये थांबतात. ए बाबू,
बोला बोला.
2 मिनिट.
नाही नाही, आम्हाला हाच विषय घ्या.
ए बाबू,
बोला बोला. नाही नाही, आम्हाला हाच विषय घ्या.
दोन आहेत, दोन एवढे दोनच रांगा आहेत, दोन तीन तीन कुठेही आपल्याला बाकी अदर्स बिल्डिंग्स आहेत, तिथे ॲडजस्ट करा. लोकांचे सर्व म्हणणं आहे, ज्यांच्याकरता आपल्याला बंद करायचं असलं, एखादा रोड अगर असे मिरी रोड सांगत आहे, 4 दिवस बंद ठेवलं तर आपण काय काय प्रॉब्लेम काय रोड बंद ठेवायला? आपण साला कोणता मुवमेंट असला तेव्हा आपण बंद ठेवतो ना कितीतरी रोड.
सर, या ठिकाणी लावू शकतो, तिथे लावायला का प्रॉब्लेम आहे?
हा पुन्हा शहराचं एक आयोजन आहे, तर आपण काही करू, तुम्हाला अधिकार आहे ते सर्व करायचे. तुम्ही कोणते काही ॲक्वायर करू शकता, शासन म्हणून तुम्हाला सर्व अधिकार आहे.
तसंही त्या रोडनी मोठ्या गाड्या येत नाही 2 दिवस.
यांचीच भावना दुखावून तुम्हाला काय फायदा होणार आहे ज्यांच्याकरता करत आहोत आपण? आमच्या काही पर्सनल आहे का? आम्ही दोघंही काल पालकमंत्र्यासोबत बोललो, त्यांनी आपला विषय केला. लोकांची भावना आहे. काल लोक तिथं आले, किती लोक आले तिथं तुम्हाला माहीत नसेल तो विषय. म्हणून मी म्हटलं, तुम्ही म्हटलं का मला इथं येऊन आपण बोलू, म्हणून मी इथं आलो. नाही तर अगोदरच ते डिसाईड आहे का या सामाजिक न्याय भवनामध्ये नाही पाहिजे आम्हाला, का हटाव यहाँ से, समजून घ्या विषय. आता तेवढा खोलपर्यंत मी इथं पब्लिकली सांगू शकत नाही, कारण लोकांना इश्यू बनवायला एक एक मिनिट लागतो. हलकासा इश्यू भेटला तर बवाल करायसाठी काही होत.
हॅलो, अंदर एकदम सीधा अंदर, एकदम अंदर.
मित्रांनो, ही होती आजची महत्त्वाची बातमी. उद्या पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत बघत रहा WH news. Like करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मोबाईलवर बातमी लगेच हवी असेल तर बेल आयकॉन अवश्य दाबा आणि जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक सहकार्य करा. धन्यवाद, नमस्कार.